नमस्कार, मी श्रीमती वृषाली तुकाराम वाघ सोनवणे, जीप प्राथमिक शाळा, अहिल्याबाई होळकर वस्ती, फुलंब्री, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे मुख्याध्यापिका या पदावर कार्यरत आहे. माझे शिक्षण MA B.Ed. नवे वर्ष नव्या कविता. Adhunik Kesari आयोजित यूट्यूब चॅनल कविता वाचन स्पर्धेमध्ये मी ही माझी कविता पाठवित आहे. सर्वप्रथम आयोजकांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद की त्यांनी आम्हाला ही सुसंधी उपलब्ध करून दिली. माझ्या कवितेचं नाव आहे बाप नि माझे बालपण. माझं बालपण खूप आनंदात गेलं. आनंदानं बागडणं, उड्या मारणं, मनसोक्त आनंद लुटणं, स्पर्धेत भाग घेणं, नृत्यात भाग घेणं हेच माझं काम. आत्ताच्या मुलांचं विश्व म्हणजे फक्त मोबाईल, TV आणि व्हिडिओ गेम या व्यतिरिक्त त्यांचं जगच नसतं. पण माझं मात्र तसं नाही. माझ्या वडिलांनी चंदाबेटी या नावाने माझे खूप लाड केले आणि मी बालपणी खूप हट्टी होते आणि त्यांचा माराही मात्र तसाच खाल्ला. तर ऐका सर्वांनी, कवितेचं नाव आहे बाप नि माझे बालपण. बाप माझा कसा वर्णिते मी आता, बाप माझा कसा वर्णिते मी आता, कळेल मग तुम्हा माझ्या बालपणाची कथा. होते जेव्हा लहान म्हणे चंदा बेटी माझी छान, होते जेव्हा लहान म्हणे चंदा बेटी माझी छान, टाकावे मला पाळण्यात हलवावी दोरी, टाकावे मला पाळण्यात हलवावी दोरी, म्हणे मंगला मंगला तुला बांधीन मंगला ग गोरी, म्हणे मंगला मंगला तुला बांधीन मंगला ग गोरी. एकदा माझ्या मायनं केल्या दशम्या, एकदा माझ्या मायनं केल्या दशम्या, बाप म्हणे मी घेऊ का त्यातून निम्म्या. मग मी मानेनाच हो म्हटलं, न जाणे त्यांचं नि माझं कुठे बिनसलं. अण्णांनी मग घेतली दशमी अर्धी, अण्णांनी मग घेतली दशमी अर्धी, मी तर आले निमतावरती. लागले हातपाय आपटू वरडू, लागले हातपाय आपटू वरडू, अण्णांनी बांधले ट्यूबला टांगले खुंटीला, म्हणाले तुला चांगली सडकून काढू. पण मीही तितकीच हट्टी, म्हणाले द्या पूर्ण दशमी नाहीतर घेईन कट्टी. पण मीही तितकीच हट्टी, म्हणाले द्या पूर्ण दशमी नाहीतर घेईन कट्टी. अण्णा मग खूप संतापले, अण्णा मग खूप संतापले, त्यांनी काढला विस्तव ठेवला माझ्या पुढ्यात, त्यांनी काढला विस्तव ठेवला माझ्या पुढ्यात, मीही शेरा सव्वा शेर ठेवला त्यावर हात, मीही शेरा सव्वा शेर ठेवला त्यावर हात.
अण्णांनी मग मला विहिरीत सोडले. देतो का नाही रे दशमी, मी खालूनच म्हटले. देतो का नाही रे दशमी, मी खालूनच म्हटले. मग गल्लीतील काही लोक म्हणाले, गुरुजी तुम्ही नका वेडे होऊ तिच्या नादांनी. मग दिले मला अण्णांनी सोडूनी, पण टाकलेच ना मी त्यांना वेडावणी, पण टाकलेच ना मी त्यांना वेडावणी. आई जेव्हा घालीत असे माझी अंघोळी, आई जेव्हा घालीत असे माझी अंघोळी, मी म्हणत असे का पुसली माझी लोळी. अंगावरचे पाणी माझ्या नको पुसू, अंगावरचे पाणी माझ्या नको पुसू, ते तसेच दे लावणी तुला काय येते हसू, ते तसेच दे लावणी तुला काय येते हसू. असे बालपण गेले माझे आनंदी, असे बालपण गेले माझे आनंदी, पण सोडला नाही बालपणी हट्ट लागेच त्याच्या नांदी, पण सोडला नाही बालपणी हट्ट लागेच त्याच्या नांदी. धन्यवाद.